सत्य, ठळक व निर्भीड SAKSHAM NEWS. जतसह परिसरातील बातम्या पाहण्यासाठी सक्षम न्यूजला सबस्क्राईब करा.
आमदार पडळकर यांच्यावर जहरी टीका. आमदार पडळकरांनी जत तालुक्यातील जनतेची दिशाभूल थांबवावी, तमनगोंडा रवी पाटील. घरात सक्षम मुलगा असताना दत्तक घेण्याची प्रथा जतकरांच्यामध्ये नाही. जतमध्ये विधानसभा निवडणूक प्रमुख तमनगोंडा रवी पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेतली होती. त्यामध्ये विधानसभा निवडणूक प्रमुख पदाची जबाबदारी पक्षाने दिलेल्या जबाबदारीस एक वर्ष पूर्ण झाले असून त्यांनी एका वर्षात केलेल्या कामाचा लेखाजोखा मांडला. त्यामध्ये त्यांनी तालुक्यात राज्यातील पहिली वॉर रूम केली. वॉर रूमच्या माध्यमातून तालुक्यात जोरदार पक्षबांधणी केली. यामध्ये मोदी @9 व नमो चषक, विकसित संकल्प यात्रा असे अनेक कार्यक्रम तमनगोंडा रवी पाटील यांनी यशस्वी करून दाखवले. तालुक्यातील प्रत्येक घरोघरी हा उपक्रम पोहोचवला. यावेळी बोलताना तमनगोंडा रवी पाटील म्हणाले, जत तालुक्यात बाहेरचा उमेदवार चालणार नाही. जत तालुक्यातील जनता सक्षम आहे. घरात सक्षम मुलगा असताना मुलगा दत्तक घेण्याची परिस्थिती जतकरांच्यामध्ये नाही. निवडणूक लढवण्यास मी सक्षम आहे, रवी पाटील म्हणाले.
जिल्हा अध्यक्ष ग्रामीणचे निशिकांत दादा यांच्या हस्ते उद्घाटन झालं. यामध्ये गोपीचंद पडळकरांना भारतीय जनता पक्षात जर काम करायचं असेल तर ही भारतीय जनता पक्षाच्या अधिकृत कार्यालयामध्ये येऊन जर केलं असतं तर जत तालुक्याचे लोक स्वागत केले असते. एका विधानसभेचे प्रमुख प्रदेशनं नियुक्ती केलेले आहे. गोपीचंदला काय जतमध्ये प्रदेशनं जतच्या तालुक्यामध्ये जावा, पक्षवाढ करा असं कुठलंही सूचना दिलेलं नाही. की स्वतःच्या बुद्धीनं गोपीचंदनी इथं संभ्रम निर्माण करायचे प्रयत्न करायला लागले, तसलं प्रयत्न त्यांनी करू नये. आणि जतची लोक असं आता दत्तक घेऊन किंवा जावईला आणून घर चालवायची असं जतची कुठल्याही पक्षाची, कुठल्याही नेत्यांची, कुणाचंही मनस्थिती कुठल्याही घटकाची आता सध्या राहिलेली नाही. कारण आता गोपीचंदला मला असं सांगायचं आहे की जत तालुक्यात घरात मुलगा सक्षम असताना दत्तक येण्याची परिस्थिती जतमध्ये आता राहिलेली नाही. गोपीचंदनी आणि पक्षांनी सुद्धा नोंद घ्यावं, कारण मुलगा घरात सक्षम असला तर दत्तक घेऊन किंवा जावईला आणून घर चालवायची परिस्थिती आता जत तालुक्याची राहिलेली नाही. गोपीचंदनी अत्यंत हा विषय गंभीरतेनं घ्यावा आणि पार्टीने सुद्धा हा विषय गंभीरतेने घ्यावा असं माझ्या तुमच्या माध्यमातून आणि तालुक्याला देखील गोपीचंदनी दिशाभूल करू नये की गोपीचंदची काय स्वतःची निधी काय तर जतमध्ये घरचं निधी आलेला नाही, ही महायुती सरकारचं निधी आहे. माझ्याकडं आमदारकी नसताना मी 45 ते 48 कोटी रुपये जत तालुक्यात निधी आणलेला आहे.